तर त्याच्यासाठी आज आहे व्हिसा अपॉइंटमेंट. आणि गुड न्यूज अशी आहे की हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे सगळेजण घरी आहेत आणि तसंही मुलांना आता समर वेकेशन चालू आहे, पण चेतनना ऑफिसला सुट्टी आहे. सो आमचं आता सकाळी सगळं आवरून झालं निवांत. आता वाजलेले आहेत सकाळचे 10:30. मी मस्त हेअर ऑइलिंग वगैरे केलं, हेअर वॉश वगैरे घेतलेलं आहे आणि आता थोडंसं लंच वगैरे बघायचं आहे, पण त्याच्या आधी बरेच दिवसांपासून काही कामं पेंडिंग आहेत, तर त्यातलं एक काम कंप्लीट करण्यासाठी आम्ही आता जाणार आहोत. तर आज ॲक्च्युली शौर्याचा करायचा आहे हेअर कट. बरेच दिवस झाले, 2 आठवडे झाले असतील, मी भरपूरदा बोलली असेल की हेअरकट करायचा आहे, हेअरकट करायचा आहे, पण त्याला काही मुहूर्तच लागत नव्हता. तर म्हणून मग आता शौर्याला घेऊन चाललोय हेअरकट करायला. आणि नेहमी आम्ही जिथे शौर्याला हेअरकट करायला घेऊन जातो तर त्या ठिकाणी आम्हाला अपॉइंटमेंट नाही मिळालेली, कारण की थोड्या घाई गडबडीमध्ये आमच्याकडनंच अपॉइंटमेंट घ्यायचं राहून गेलेलं आहे. तर आता अचानक अशी अपॉइंटमेंट तिथे मिळणार नाही. सो आम्ही म्हणलं की ठीक आहे, आता जे कुठलं जवळ आहे तर तिथे जाऊया आणि शौर्याचा हेअरकट करूया. सो आम्ही आता आमच्या इथे जवळ एक आहे, पण ते म्हणजे असं लहान मुलांचं नाही आहे ॲक्च्युली, म्हणजे मेन्स हेअरकट सुद्धा आहे, वुमेन्स हेअरकट सुद्धा आहे, किड्स हेअरकट सुद्धा आहे. तर all in one hair salon आहे, तर तिथे चाललो आहे. तर माहिती नाही आता शौर्य तिथे काय करेल, कसं करेल, कारण की लहानपणापासून आत्तापर्यंत त्याला, म्हणजे आता तो 3 वर्षाचा आहे, तर आत्तापर्यंत आम्ही त्यांना लहान मुलांच्याच ठिकाणी घेऊन गेलो आहे, जिथे TV असतो समोर बघण्यासाठी, त्याचबरोबर बसण्यासाठी वेगवेगळे टॉय कार्स असतात आणि तिथे मुलांना मग थोडंसं एंटरटेनमेंट पण मिळते आणि मुलं हेअरकट पण करून घेतात. पण आज आम्ही जाणार आहोत ते खूप जास्त वेगळं आहे. तर बघूया, मी शौर्याचा आता तुम्हाला डायरेक्ट बिफोर अँड आफ्टरच दाखवते. त्यानंतर पुढे व्हिडिओमध्ये मला तुमच्याबरोबर अजून काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, खूप एक्साइटिंग गोष्टी आहेत, तर त्यासुद्धा हळूहळू शेअर करेनच. तर इथे शौर्याचे केस बघा केवढे वाढलेत, एवढे वाढलेत आणि समर चालू आहे तर खूप जास्त उकडतं पण. हो ना Shaurya, it's very sunny out there, so let's get a hair cut. Are you excited?
Yeah.
आणि त्याला टी शर्ट सुद्धा मी थोडासा असाच घातलाय, डाग वगैरे पडले टी शर्ट वरती, इथे काहीतरी खाल्लंय त्यांनी स्ट्रॉबेरीज वगैरे. पण एनिवेज मी म्हणलं की सगळे केसच पडणार आहे टी शर्ट वरती आणि आल्यावर आंघोळच घालायची आहे, म्हणून मग मी असंच आता त्याला घेऊन चालले. चेतन पण येतात माझ्यासोबत, जर का जास्तच रडला तो पळाला शौर्य, सो जर का जास्तच रडला वगैरे तर आम्ही दोघं पण पाहिजे सोबत, म्हणून मग आम्ही दोघंही चाललोय. आणि सियाना घरी बसेल, सुश्रुत आहेच आहे घरी. So let's go Shaurya, let's go Shaurya.
Oh.
तर आता शौर्याची हेअरकट झाली आहे इथे आणि लॉलीपॉप घेतोय. कुठला पाहिजे तुला लॉलीपॉप? Orange Lollipop.
What? Yeah, I want see, I know.
सियानासाठी कुठला?
Watermelon.
I will choose orange.
Okay, let's go. Sit there on the chair. Go. Sit there.
It's good.
कसं वाटतंय?
Good.
Good.
Mm-hmm.
तर आता इथे मुलांसाठी मी बनवते आहे ओनियन उत्तप्पा. आणि आम्ही आता जस्ट शौर्यचा हेअरकट करून आलो. पहिले घरी आल्या आल्या त्याला सगळं आवरलं वगैरे, आंघोळ घातली, कारण की केस सगळे पडले होते. आणि आज आम्हाला असं लक्षात आलं की म्हणजे किड्सचे जे सलॉन्स असतात ना तेच बेस्ट असतात, कारण की त्यांना माहिती असतं की फास्ट कसं कटिंग करायचं लहान मुलांचं, जरी हल्ले तरी. तर आता आम्ही जवळच्या जवळ जिथे गेलो होतो आता हेअरकट करायला, तिथले जे हेअरकट करणारी बाई होती ती खूप छान करत होती, पण त्यांचा स्पीड तेवढा फास्ट नव्हता, कारण की जनरली कसं की तिथे मोठे लोक येत असतील आणि ते पेशंटली बसतात, पण मुलांचं तसं नसतं राईट, हलतात जास्त मुलं. सो एनिवेज, नेक्स्ट टाइम आता जेव्हा जायचं तेव्हा मी आधीच अपॉइंटमेंट घेऊन ठेवेन तिकडे लहान मुलांचं जे सलॉन आहे तिथे, आणि मग तिथेच घेऊन जाऊ आम्ही. पण आता दोघांना पण मस्त ओनियन उत्ताप्पे खायला देणार आहे मी. आणि त्याच्यानंतर तुमच्या सगळ्यांबरोबर एक महत्वाची गोष्ट शेअर करायची होती. तर मगाशी मी तुम्हाला बोललेच होते की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर काहीतरी स्पेशल गोष्ट शेअर करणार आहे. तर ती अशी आहे की मध्यंतरी आम्ही गेलो होतो व्हिसा करण्यासाठी. आता कसला व्हिसा, कशासाठी वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे पुढे कळतीलच. पण ज्या दिवशी आम्ही व्हिसा करायला गेलो होतो, म्हणजे ही प्लॅनिंग होती मे महिन्यामधली आणि त्यानंतर आम्हाला व्हिसा अपॉइंटमेंट मिळाली होती जून फर्स्ट वीकमधली. तर आता मी तुमच्याबरोबर तो video शेअर करणार आहे की आमचा व्हिसा प्रोसेस कशी होती, काय होती आणि कशासाठी होती. तर तो video जून फर्स्ट वीकमधला आहे. सो त्या दिवशी मी थोड्याफार क्लिप्स घेऊन ठेवल्या होता आणि तो video त्याच वेळेस मी शेअर केला नव्हता. ह्याचं कारण म्हणजे की गोष्टी फायनलाइज झाल्याशिवाय तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचं म्हणजे जनरली मी करतच नाही तसं. तर म्हणून मग आतापर्यंत शेअर केलं नव्हतं, पण आज मी शेअर करते तुमच्याबरोबर ही स्पेशल गोष्ट. तर आता त्या दिवसाचा जो व्लॉग आहे तो मी इथे ऍड करते, तो तुम्ही बघून घ्या आणि त्यानंतर पुढे परत मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स देणारच आहे. ओके, तर आजचा जो video आहे तो तुम्ही खूप दिवसांनी बघणार आहात, म्हणजे हा video मी खूप आधी फिल्म केलेला आहे आणि आज खूप स्पेशल डे पण आहे आणि त्याचबरोबर नर्वस पण आहोत आम्ही खूप जास्त. बरेच दिवसांपासून आमचा प्लॅन चालू होता की मागच्या वर्षी जशी आपण युरोप ट्रिप केली होती आणि युरोपचे काही काही डेस्टिनेशन, युरोप सिरीज म्हणू शकतो, ट्रॅव्हल सिरीज, तर ती तुमच्याबरोबर शेअर केली. ह्या वेळेस कुठे अशी ट्रॅव्हल सिरीज आपण करू शकतो असं माझं आणि चेतनचं बोलणं झालं होतं, म्हणजे चालू होतं. तर त्यावेळेस आम्ही म्हणलं की 2-4 डेस्टिनेशन्स आम्ही सिलेक्ट केले होते की इथे जाऊ शकतो, इथे जाऊ शकतो आणि आता त्यातलं एक डेस्टिनेशन ऑलमोस्ट फायनल केलेलं आहे. तर त्याच्यासाठी आज आहे व्हिसा अपॉइंटमेंट फर्स्ट स्टेप. तर जर आजचा व्हिसा व्यवस्थित झाला तर आपण नक्कीच त्या डेस्टिनेशनला जातो आहोत. आणि आजची जी व्हिसा प्रोसेस आहे तर ती फक्त माझ्यासाठी आणि चेतनसाठी आहे. सियाना शौर्यला नाही लागणार, कारण की मी आणि चेतन इंडियन सिटीजन्स आहोत, तर त्यामुळं आम्हाला दोघांना व्हिसा करावा लागेल. नर्वस आहोत ह्याच्यासाठी, कारण की आपल्याला शेवटी कुठलाही व्हिसा करताना थोडंफार टेन्शन असतंच की सगळं व्यवस्थित होईल ना, कागदपत्र सगळे व्यवस्थित आहेत ना, काय जे काही ऑनलाईन फॉर्म सबमिट केलेला आहे वगैरे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील का. तर तसंच आत्ता सुद्धा थोडासा नर्वसनेस आहे. आणि आजची जी अपॉइंटमेंट आहे तर ती सॅन डिएगोमध्येच आहे. चेतनना आज सुट्टी नाही, ॲक्च्युली ऑफिस आहे, पण व्हिसा अपॉइंटमेंट आहे, त्यामुळे त्यांनी हाफ डे घेतलेला आहे. तर सकाळी आम्ही आता व्हिसा अपॉइंटमेंटला चाललो आहोत. तिथे पोहोचण्यासाठी आम्हाला एक 30 ते 40 मिनिटं, I think 30 मिनिटं लागतील. आणि आमचा असा प्लॅन आहे की थोडंसं लवकर तिथे जाऊन पोहोचायचं, आणि कारण की कधी पण ते बेस्ट आहे अपॉइंटमेंटच्या वेळेपेक्षा आधी जाऊन पोहोचणं. तर आता जस्ट येऊन पोहोचलो आहोत इथे आणि गाडी पार्क केलेली आहे. आणि या बाजूला असं कॉम्प्लेक्स आहे, बरेचसे रेस्टॉरंट्स वगैरे आहेत इथे. आणि इथे मागे तुम्हाला दिसत असेल ॲप्लिकेशन सपोर्ट असं लिहिलेलं आहे. That means हे USCISचं ऑफिस आहे आणि तिथे तुम्ही सबमिट करू शकता व्हिसाचं ॲप्लिकेशन. आता आम्हाला पण डिटेलमध्ये माहिती नाही आहे, कारण की आम्ही ऑनलाईन सगळे फॉर्म, डॉक्युमेंट्स वगैरे सगळं सबमिट केलेलं आहे. आणि फक्त आता इथे आम्हाला अपॉइंटमेंट दिलेली आहे आणि इथे I think fingerprint scanning वगैरे आहे.
फोटो आणि फिंगरप्रिंट घेणार आहे तिथे.
ओके.
दुसरं ऑप्शन होतं VFS ग्लोबलचं, पण ते LA ला जावं लागलं असतं.
हां
सो मी म्हणलं आता एवढं LA ला कशाला जायचं, सॅन डिएगोत आहे तर इथेच घेऊया अपॉइंटमेंट.
हां, तर म्हणून इथे आलोय. आणि शौर्य स्कूलमध्ये आहे आणि सियाना आहे आमच्यासोबत, तिला सुट्टी आहे. तर चला आता आतमध्ये जाऊया. इथे मे बी आतमध्ये video करायला लाऊड नसेल, पण बघते, जर पॉसिबल असेल तर नक्की video करेन. ऑलरेडी मी बाहेर आली आहे आणि चेतनची आता अपॉइंटमेंट चालू आहे. पहिले माझी अपॉइंटमेंट झाली आणि फिंगरप्रिंट्स द्यायचे होते, म्हणजे बायोमेट्रिक्स आणि जस्ट फोटो वगैरे ते सगळं द्यायचं होतं. बाकी इथे काहीच नव्हतं. आणि ही जे आहे USCIS ते फक्त बायोमेट्रिक्स आणि फोटो काढून देतं आपल्याला. बाकी इथे व्हिसा प्रोसेसिंग ॲज सच काहीच होत नाही. मला पासपोर्ट पण माझा माझा परत मिळालेला आहे. सो आता घरी जाऊन वेबसाईटवरती म्हणजे अकाउंट लॉग इन करून चेक करायचं. इथे सियाना बसली आहे तर तिच्याकडे बघितलं. तर वेबसाईट वरती अकाउंट म्हणजे लॉग इन करायचं आहे आणि चेक करायचं आहे की आता what will be the next process. So most probably आता आम्हाला पासपोर्ट आमचा पाठवायचा असणार व्हिसा स्टॅम्पिंगसाठी. तर बघूया आता, माहिती नाही काय आहे, खूपच कन्फ्युजिंग आहे, पहिल्यांदाच करतोय त्यामुळे एवढं माहितीसुद्धा नाही आहे. आणि आम्ही आमच्या एका फ्रेंड्सना विचारलं होतं की कशी प्रोसेस आहे, पण तिने जे सांगितलेली ती खूपच वेगळी होती प्रोसेस आणि आता खूप बदल झालेला आहे. I think हे प्रत्येक वेळेस असं थोडंफार चेंज होतच राहतात.
तर बघूया आता घरी जाऊन. आणि सियानाला आणि मला वाटत होतं की भरपूर वेळ आम्हाला इथे थांबावं लागेल वेटिंग रूममध्ये वगैरे, पण इथे तसं बिलकुलच नव्हतं, कोणीच नव्हतं ऑफिसमध्ये. आम्ही जसंही आत गेलो, अपॉइंटमेंट होती तर आम्ही आत गेलो आणि लगेचच आमचा नंबर आला. सो लगेच काम पण झालं एक 5 ते 7 मिनिटामध्ये. इथे सिया,
<laughs>
तर सियाना सगळे बॅकपॅकमध्ये काय काय घेऊन आली होतीस ग सियाना? बुक्स वगैरे सगळं घेऊन आली होती.
Yeah, I'm not here.
आता चेतन आले इथे. <laughs> काय झालं?
तर जरा अनसॅटिस्फॅक्टरीच वाटलं मला, कारण की म्हणजे ह्यांनी फक्त फिंगरप्रिंट घेतले आणि फोटो घेतला, पण ह्यांना बाकी काहीही माहिती.
हो ना, हा,
Excuse me, what kind of application place is this?
Visa application.
Oh, visa. Okay, thank you very much.
Yeah. Yeah, they don't just
just
That's part of the visa process, right?
buy.
yeah.
Yeah, visa.
Okay, so yeah, I don't need that right now.
<laughs>
Thank you very much. You guys just migrate to America?
No. We are just traveling some another country, so we just wanted the visa.
Oh, well, enjoy your travels. Hopefully see you around more.
Oh yeah, thank you. Thanks.
Thanks, bro.
तर इथून आता एक स्ट्रेंजर चाललेला, तर त्यांना काहीतरी इन्फॉर्मेशन पाहिजे होती. हा, तर विजाचं काम आम्ही कंप्लीट केलं आणि त्याच्यानंतर आमचं जे फेवरेट रेस्टॉरंट आहे जिथे आम्ही मॅक्सिकन फूड खायला जातो, तर त्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो आणि पटकन टेकअवेज केलं, खाल्लं वगैरे. आणि त्यानंतर आता आलेलो आहोत आम्ही होम डेपोमध्ये. ॲक्च्युली आमचं काम जे होतं ते आम्हाला वाटत होतं म्हणजे उशीर लागेल थोडासा, पण काम खूप लवकर झालं, तर त्यामुळे वेळ खूप मिळाला आता आम्हाला.
हो,
तर समोरच्याच कॉम्प्लेक्समध्ये होम डेपो होतं, तर म्हटलं हे आम्ही लांब आलोय बरंचसं, तर म्हटलं की ह्या होम डेपोमध्ये कुठली चांगली झाडं मिळतात का बघूया. आणि मला पाहिजेत व्हेजिटेबल्सचेच आता जास्त, आता नॉर्मल झाडं तर झाली आहेत आता लावून, तर बघूया आता मिळते का काही. तशी तर बाग खूप मोठी आहे इथे, बाग नाही म्हणजे बरंचसं कलेक्शन ठेवलं नर्सरीमध्ये.
नर्सरी.
तर ही नर्सरी एवढी मोठी म्हणजे बाहेर पण आहे आणि आतमध्ये पण आहे, पण I think आमच्या घराच्या जवळ जी आहे नर्सरी ती खूपच जास्त मोठी आहे. या बाजूला पण भरपूर सारे फ्लावर्स आहेत, तिकडे सगळं सक्युलंट प्लांट्स आहेत, इथे लव्हेंडर आहेत. तर हे आहे हायड्रेंजिया आणि ह्याच्यामध्ये एवढे छान छान कलर्स आहेत. व्हाईट कलर आहे, इथे पिंक आहे, त्या बाजूला ब्लू कलरचे फ्लावर्स आहेत.
And the blue one is my favorite.
तुला ब्लू आवडले?
Huh.
Purple colour पण आहे, खूपच छान आहेत.
So soya.
Okay,
Because it fell down.
तर आमची परत एकदा होम डेपोमध्ये एवढी शॉपिंग झाली आहे, एवढी झाडं घेतली आहे. आणि आता चेतन ट्रंकमध्ये ठेवतात सगळी झाडं. आणि सियाना हेल्प करतेस का सियाना?
Yeah.
सीयू ठेवतीये ना, हेल्प करतीये, कसली गुड गर्ल आहे.
हो, ती आता समर वॅकेशन चालू झालं तर she is earning points.
हा,
Mamma डॅडाला हेल्प केलं की पॉइंट्स मिळतात ना तिला. दार राहू दे, ती बंद नाही करायचं.
very nice. Back to the current vlog. So तुम्ही बघितलंच की आम्ही तिथे गेलो होतो आणि सगळी विजा प्रोसिजर वगैरे सगळी झाली आणि गुड न्यूज अशी आहे की आम्हाला विजासुद्धा आता मिळालेला आहे. तर विजा येण्यासाठी I think 3.5 आठवडे वगैरे असे लागले असतील ना चेतन?
या 3.5 वीक्स या, बरोबर.
हां, 3.5 तेवढे वीक्स लागले. जे आमचं फायनल ॲप्लिकेशन होतं, म्हणजे जिथे आम्ही आमचा पासपोर्ट वगैरे सेंड केला, ते आम्ही जूनच्या फर्स्ट वीकमध्ये केलं होतं आणि आता एक आठवडाच झाला असेल आमचा पासपोर्ट वगैरे सगळं आलं आणि विजा स्टॅम्प होऊन आलेला आहे. सो गुड न्यूज ही आहे की फायनली आपल्याला विजा मिळाला आहे आणि म्हणूनच आज मी तुमच्या सगळ्यांबरोबर ही न्यूज शेअर केली की एकदा का विजा मिळाला तर म्हटलं की आता तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर शेअर करू शकतो. तर येस, आता तुम्हाला कळलंच असेल की आपण कुठेतरी लवकरच व्हेकेशनला जाणार आहोत आणि ह्याच्या पुढच्या व्लॉगमध्येच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की आपण एक्झॅक्टली कुठे चाललो आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की जेव्हा मी आणि चेतन काहीतरी प्लॅन करतो तर त्यावेळेस त्याच्यामध्ये ॲडव्हेंचर पण असतं, साईट सीइंग पण असतं, त्याचबरोबर तिथली इन्फॉर्मेशन पण देण्याचा आम्ही ट्राय करतो. सो अशा सगळ्या ऑल इन ऑल गोष्टी तुम्हाला या व्हिडिओजमधनं बघायला मिळतात. पण येस, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि आता संध्याकाळ झाली आहे. सियाना शौर्य इथं खेळतायत, बर्ड्स नेस्ट बनवलेत त्या दोघांनी आणि इथे सियाना काहीतरी बुक रिडिंग वगैरे चालू आहे. पण आपले जे पीचेसचं झाड आहे तर त्याला खूप जास्त पीचेस आलेले आहेत आणि आता लवकरच ते पीचेस तोडावे पण लागणार आहेत. तर एवढे पक्षी येतात आणि सगळे पीचेस अर्धे अर्धे खाऊन खाली पाडून टाकतात. तर म्हणून मग चेतननी ना त्याच्यासाठी एक नेट ऑर्डर केली आहे, ट्री नेट. तर आता मी आणि चेतन ती ट्री नेट ह्याला घालणार आहे. आता पहिलीच आमची वेळ आहे ट्री नेट घालण्याची, तर माहिती नाही आता कसं होणार. हे बघा, सगळे पीचेस असे बर्ड्स खाऊन टाकतात आणि खाऊन खाली फेकून देतात. सो सगळे वाया चाललेत ना पीचेस, बर्ड्स खातात.
I want to eat it.
अरे हे बर्ड्सच आहे, ईट नाही करू शकत आपण, बर्ड्सनी खाल्लंय ना. तर आता आपण पण करायचं हार्वेस्टिंग थोड्या दिवसात. किती उंच आहे हे,
8 फूट बाय 6 फूट. व्यवस्थित आहे, दोन आहेत.
कसं घालायचं पण आता हे?
शिडी लागेल ऍक्च्युली.
तर अशी ही नेट आहे व्हाईट कलरची ट्री नेट आणि आता ती त्याच्यावरती घालायची आहे. पण आता एवढ्या वरती वरपासनं खालपर्यंत घालायची आहे ती नेट. तर मग आता हे लागेल, शिडी लागेल वरती. पीचच्या झाडाला आता असं पूर्ण कव्हर केलंय आणि फुल ट्री झाकून टाकलंय. आता उद्या किंवा परवामध्ये आपण पीचचं हार्वेस्टिंग करायचंच आहे. तर आता ही नेट घालत असताना चुकून जास्त ओढलं गेलं दोघांकडून आमच्या ते नेट, तर हे चांगलं पीच बघा पडलं खाली. आता ते एकदम हे आहे असं घट्ट घट्ट आहे, त्यामुळे काही खाता वगैरे येणार नाही. पण आता पूर्ण पीच ट्री झाकलेलं आहे आणि आता उद्या परवामध्ये आपण हार्वेस्टिंग करूनच घेऊया, कारण की मस्त पीचेसचा वास येतोय ना इथे सगळीकडे.
खूप, हो, खूपच भारी.
खूप भारी आहे. आणि ह्याच्यावरती चढून वगैरे चेतननी ते केलं सगळं. जास्त ओढू नका चेतन, ते पीचेस लगेचच पडणार खाली, कारण की
एक खालचा पीच जरासा ओपन राहिलाय.
अच्छा, कारण की आता खूपच ते पिकलेत, तर जरा जरी धक्का लागला ना तरी लगेच ते पडणार आहेत पीचेस.
हो.
बऱ्याच वेळाने मी आता कॅमेरा हातात घेतलाय आणि ॲक्च्युली मगाशी आम्ही गार्डनमध्ये काम केलं थोडंसं, ते तुम्ही बघितलं सगळं, तुमच्याबरोबर शेअर केलंच आहे. आणि जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी आता एडिटिंगला बसले होते. थोडंसं म्हटलं काम कंप्लीट करावं म्हणजे उद्या कमी लोड येतो, कारण की कालचा व्लॉग आज एडिट करते, आजचा व्लॉग उद्या एडिट करते. सो म्हटलं की उद्याचं काम थोडंसं कमी होईल म्हणून थोडंसं एडिट करत होते. आणि वेळही होता माझ्याकडे, मुलं खाली खेळतात, चेतन TV बघतात, तर म्हणलं की माझं थोडंसं काम आवरून घेते. I think आजचा video मी इथंच एंड करतेय, पण उद्याचा video बघायला अजिबात विसरू नका. खूप जास्त एक्साइटिंग व्हिडिओज आता ह्याच्या पुढे तुम्ही बघणार आहात आणि I hope and I wish की तुम्हाला हे सगळे video आवडणार. जेवढं मी प्लॅनिंग केलं आहे तेवढं सगळं तुम्हाला बघायला आवडेल अशी आशा करते. आणि आजचा video जर का तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.